नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कऱ्हामाई आली दारा, भंडार गुलाल उधळा. नाझरे ग्रामस्थांकडून नागेश्वर धबधब्याचे आणि कऱ्हा नदीचे झाले पूजन. 18 ऑगस्ट रोजी नाझरे हद्दीतील मल्हार सागर धरण पूर्ण क्षमतेने भरून कऱ्हामाई नदीपात्र दुथडी भरून वाहू लागले आहे. नाझरे ग्रामस्थांनी 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नागेश्वर धबधबा भरून कोसळून वाहिल्याचा आनंद व्यक्त करीत रविवारी कऱ्हा नदीची भंडारा गुलाल उधळून पूजाही केली. नाझरे धरणामधून कऱ्हा नदीमध्ये 1495 क्युसेक विसर्ग चालू आहे. तसेच नाझरे मुख्य कालवा 40 क्युसेक करण्यात आलेला आहे. नाझरे हद्दीतील मल्हार सागर धरण या ठिकाणी तीर्थक्षेत्र जेजुरी शहराला पिण्यासाठी पाणी पुरवठा होत आहे. तसेच जेजुरी MIDC आणि इंडियन सिमलेस या कंपन्यांचाही याच मल्हार सागरातून धरणातून पाणी पुरवठा होतो. दरम्यान उशिरा का होईना झालेल्या पावसामुळे पुरंदर तालुका आणि बारामती तालुका येथील 16 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि शेतीचा प्रश्न मिटला आहे. मल्हारसागर धरण तुडुंब भरून वाहू लागल्याने नाझरे येथील नागेश्वर धबधबा वाहू लागलाय. या पाण्यात गुलाल भंडारा उधळून नाझरे गावचे सामाजिक कार्यकर्ते अर्जुन खोमणे आणि येथील युवा सहकाऱ्यांनी सदानंदाचा एकोट एळकोट एकोट जय मल्हार असा जयघोषही यावेळी केला. उन्हाळ्यातील या पंचक्रोशीतील शेतकरी नागरिकांची दुष्काळाची झळ मोठी जिकरीची झाल्याने उन्हाळ्यातील प्रश्न कायम मिटवण्याकरता आता वीर धरणातून कायमस्वरूपी कॅनलची मागणी यावेळी केली आहे. या कऱ्हा नदी पात्रावर असलेल्या मल्हार सागर धरणावर संपूर्ण राज्यभरातून तसेच देश विदेशातून तीर्थक्षेत्र जेजुरी गडावर तसेच कऱ्हा नदीवर पवित्र स्नानासाठी लाखोच्या संख्येने लोक येत असतात. कुलाचार करण्यासाठी देवघरातील देवांनाही करा स्नान घालण्यासाठी घेऊन येतात. मल्हार सागर धरण हे पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागल्याने या धरणावर अवलंबून असलेले नाझरे, पांडेश्वर, आंबी, मोरगाव, जवळअर्जुन, कराटी, बारामती परिसरातील शेतकरी आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटला आणि 16 गावांना मिळणाऱ्या पाण्यासाठी दुष्काळी परिस्थितीत शासनाकडून होणाऱ्या पाण्याच्या टँकरची वाट पाहण्याची गरज पडणार नाही, असे येथील स्थानिक शेतकऱ्यांनी चर्चा करताना सांगितले. खरं तर वीरचा कॅनल उन्हाळ्यात कऱ्हा पात्रात आला तर निश्चित कायमस्वरूपी पुरंदर, बारामती, मोरगाव परिसर हरित क्रांतीची एक उत्तम उदाहरण असणारी गावे ठरतील. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, पुरंदर.
नमस्कार, संदीप रोमन, पांडेश्वर गावचा रहिवासी.
आज 2 वर्षानंतर जेजुरीचं मल्हार सागर धरण भरलेलं आहे. पण हे मल्हार सागर धरण भरल्याच्या नंतर जी नैसर्गिक सौंदर्य आपल्याला जे पाहायला मिळतंय, ते नैसर्गिक सौंदर्य हे लोकांच्यासाठी क्षणिक आहे. परंतु या भागातील जर दुष्काळाची दाहकता शासनानं पूर्णपणे जर हटवायची असेल तर यासाठी शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना केल्या पाहिजे, जेणेकरून वीर धरण जेजुरीपासून साधारणतः 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती आहे. या धरणातील पाणी कायमस्वरूपी जर नाझरे जलाशयात नाझरेच्या मल्हार सागर धरणात जर सोडलं तर तीर्थक्षेत्र जेजुरी येथील होळकर तलाव असेल किंवा अजून इतर तलाव असतील तर तिथल्या लोकांचा कायमस्वरूपीचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपीचा मिटेल असं मला तरी वाटतं.
गावचा रहिवासी असून मल्हार सागर धरण भरल्याने पूर्ण समाधानी आहे, पंचक्रोशी समाधानी झालेले आहे. परंतु ते समाधान तात्पुरत्या स्वरूपात असून शासनाने त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी असं मला तरी एकंदरीत वाटत आहे. परंतु वीर धरणाचं पाणी किंवा गुंजवणीचं पाणी हे जर पाणी या धरणामध्ये आलं आणि कायमस्वरूपी शेतकऱ्यांसाठी काहीतरी फायदा झाला तर त्याचं सार्थक होईल असं मला परत एकदा योग्यरित्या वाटत आहे. तर शासनाने याच्यावरती काहीतरी चांगला निर्णय घ्यावा आणि नाझरे पंचक्रोशी यांच्यासाठी काहीतरी चांगलं नियोजन करण्यात यावं असं वाटतंय.
महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या मल्हार सागर धरणाच्या मागे उभे आहोत आणि अतिशय देखणं हे जे वैभव आहे याला नाझरे म्हणतात, नागेश्वर मंदिर. तर म्हणजे जयाद्रीच्या खोऱ्यात या खळखळत्या पाण्याचा प्रवाह सुकून आणि आनंद देऊन जातो. या पंचक्रोशीतला शेतकरी यावेळी खूप आनंदी होतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हे केवळ क्षणिक आणि तात्पुरते आहे, कारण महाराष्ट्र शासन याकडे जेव्हा गंभीरतेने लक्ष देईल तेव्हा इथला शेतकरी सधन आणि सुखी होऊ शकतो. कारण शेतकऱ्यांचीच मागणी आहे, जर 100-150 किलोमीटरवर वीरचं पाणी जाऊ शकतं तर मग 20 किलोमीटरवर पाणी का येऊ शकत नाही? अनेक शेतकरी, अनेक उद्योगपती, अनेक जेजुरीला येणारे पर्यटक भाविकांचं मत आहे की या मल्हार सागर धरणामध्ये वीरचं पाणी यावं आणि संपूर्ण पुरंदर सुजलम सुफलम व्हावा. मी प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, NDTV Marathi.